देशामध्ये सध्या दोन नेते अत्यंत परेशान आहेत. त्यांची झोप उडाली आहे. न त्यांचं खाण्यात लक्ष आहे, न त्यांचं पिण्यात लक्ष आहे, न सुकून आहे, ना चैन आहे. काय होईल, उद्याचा दिवस कसा उजळेल, परवा काय घडेल, भविष्य आपलं कसं असेल, आपले शेवट कसा होणार आहे, अशा चिंतेनं ही दोन मंडळी अत्यंत ग्रासून गेलेली आहेत, चिंताक्रांत झालेली आहेत. दिसायला ते बाहेरून छान दिसतात, अगदी सुटाबुटा टाईट दिसतात, परंतु आतून पूर्णपणे पोखरून गेलेत. इतके पोखरलेत, इतके पोखरलेत की त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांची राजकारणाची पद्धत, त्यांची नीती इतक्या खाली घसरलेली आहे की लोकांनी हे सगळा प्रकार पाहिल्यानंतर अरे रे, तुमच्यावर एवढी वाईट वेळ आली आहे का, असं म्हणायची पाळी आता या मंडळीवर आलेली आहे. आणि या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. आपल्याला वाटलं असेल की दोन नेत्याचं नाव तर घेतलंय, तर हे दोन नेते आहेत कोण? तर मित्रांनो, हे दोन नेते आहेत देशाचे सुप्रीमो, देशाचे पंतप्रधान आदरणीय narendramodi साहेब आणि देशाचे गृहमंत्री amitshah साहेब. आता आपल्या मनामध्ये असेल लगेच एक प्रश्न आला असेल की काय बोलता काय, यांची झोप हराम व्हायला काय आहे, काय झालंय यांना, हे काय खातपीत नाही, त्यांचं सगळं मस्त चाललंय, यांना कशाची चिंता आहे? ते देशाच्या सर्वोच्च पदावर आहेत, त्यांच्या हातामध्ये संपूर्ण देशाचे सूत्रे आहेत, त्यांच्याकडे अशी कुठली गोष्ट नाही की ज्यामुळे त्यांची झोप उडावी, त्यांच्याकडे कुठली असली गोष्ट नाही की ज्यामुळे त्यांची चैन हरपून जावी. आणि एवढे सगळी मोठी माणसं आहेत, सुखात आहेत, समाधानात आहेत, आनंदात आहेत, आणि तुम्ही तर झोप उडाली म्हणताय, त्याची काय कारण आहेत समजून घेण्याची गरज आहे. याच नेमक्या विषयावर मी बोलणार आहे. मित्रांनो, आपण जर थोडेसे पंधरा दिवसापूर्वीच्या मागचा कालावधी वाचला ऐकला असेल तर आपल्या लक्षात आला असेल की एक कुठला तर सर्वे येतो आणि मोदीजी पुन्हा देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनणार किंवा बनतील, यांचं सरकार येईल असं म्हणतो. वेगवेगळ्या राज्याचे वेगवेगळे सर्वे वगैरे असतात आणि मोदी स्वतः मग ते त्यांच्या शेवटच्या भाषणात असो, लोकसभेमधल्या किंवा इतर ठिकाणी असो, अब की बार चारसो पारचा नारा देतात. म्हणजे आता भारतीय जनता पार्टी या निवडणुकीमध्ये चारशे खासदार निवडून आणणार आहे. आता चारशे खासदार निवडून आल्यानंतर पंतप्रधान हे मोदीजीच होतील ना, आणि गृहमंत्रीही amitshah साहेबच होतील. मग एवढं सगळं असताना एवढा एवढं प्रचंड टेन्शन का या दोघाला आहे?
तर मित्रांनो, त्याची बारीक सारीक कारणं कशी महत्त्वाची आहेत आणि हे दोन नेते सध्या भीतीनं कसं थरकापलेत किंवा त्यांच्या मनामध्ये विरोधकांच्या बद्दलची भीती कशी निर्माण झाली आहे, ती भीती किती प्रचंड आहे आणि त्या भीतीच्या पोटी ते कुठल्या टोकाला जाऊ शकतात हे मी आज आपल्याला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. आपल्याला कालचा जर दिवस आठवत असेल मित्रांनो, तर देशाचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड साहेबांनी एक ऐतिहासिक फैसला केला. मी पुन्हा एकदा रिपीट करतोय, ऐतिहासिक निर्णय दिला की मोदी सरकारने आपल्या कार्यकालामध्ये दोन हजार अठरा मध्ये जो कायदा आणलेला होता, निवडणूक रोख्याचा कायदा, तो कायदा काल सुप्रीम कोर्टाने असंवैधानिक ठरवला. म्हणजे तो कायदा काय होता की असा एक कायदा करण्यात आलेला होता की निवडणुकीसाठी किंवा कुठल्याही राजकीय पक्षाला देशातला कुठलाही व्यक्ती आपलं स्वतःचं नाव गुप्त ठेवून बिनधास्तपणे कितीही चंदा देऊ शकतो किंवा दान देऊ शकतो आणि अर्थात हे दान हे त्याच्या प्रॉफिटच्या दहा टक्केच्या प्रमाणामध्ये असलं पाहिजे असा वगैरे काही कायदा होता. आणि स्टेट बँक ऑफ इंडियाकडनं अशा पद्धतीचे रोखे खरेदी करण्याची एक व्यवस्था या कायद्यामध्ये करण्यात आलेली होती. आणि हा जो निवडणूक रोखेचा जो प्रकार होता, हा निवडणूक रोखेचा प्रकार अत्यंत गैर आहे अशा पद्धतीची देशभरामध्ये चर्चा चालू होती. त्यामुळे कुठल्या राजकीय पक्षाला कुठल्या उद्योजकाने देणगी दिली आहे हे देशातल्या जनतेला कळत नव्हतं, किती देणगी दिली आहे हे देशातल्या जनतेला कळत नव्हतं, तुमच्याकडे पैसे किती आहेत तुमच्या खात्यावर, तुमच्या पक्षाकडं, अशा पद्धतीची मागणी करण्याचे किंवा माहिती घेण्याचे अधिकार देशातल्या कुठल्याही जनतेला नव्हते. म्हणजे एक प्रकारची प्रचंड मोठी हुकुमशाही या कायद्यामध्ये दडलेली होती आणि प्रचंड स्वरूपामधला जो पैसा होता तो पैसा एका विशिष्ट राजकीय पक्षाकडे या निवडणूक रोख्याच्या माध्यमातून जात होता आणि तो राजकीय पक्ष दुसरा तिसरा कोणता नसून तो भारतीय जनता पार्टी आहे. मित्रांनो, हा कायदा अस्तित्वात आल्यापासून दोन हजार अठरा पासून ते आज तारखेपर्यंत जेवढे म्हणून निवडणूक रोख्याच्या माध्यमातून पैसे विविध उद्योजकांनी किंवा देणगीदारांनी या राजकीय पक्षांना दिलेले आहेत त्यातले नव्वद टक्के पैसे, नव्वद टक्के रुपये हे एकट्या भारतीय जनता पार्टीला मिळालेले आहेत. आणि या पैशाच्या जोरावर भारतीय जनता पार्टीने देशातल्या पक्ष फोडणे, आमदार फोडणे, खासदार फोडणे, अवैध मार्गाने सरकार पाडणे, अवैध मार्गाने सरकार स्थापन करणे असे अत्यंत मोठे गैरप्रकार गेल्या दहा वर्षाच्या पाच वर्षाच्या काळामध्ये या पैशाच्या जोरावर केलेले आहेत. परंतु आता सुप्रीम कोर्टाने, सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड साहेबांनी आदेश देऊन टाकलेला आहे, एस बी आयला पण आदेश दिलेला आहे की तुमच्याकडं कोणी कोणी किती किती रुपये या देणगीच्या स्वरूपामध्ये दिले त्याची एक सविस्तर माहिती आपण निवडणूक आयोगाला द्या. आणि निवडणूक आयोगाला आदेश दिलाय की तुम्ही सोळा मार्च पर्यंत ही सगळी यादी की कुठल्या उद्योजकानं कोणत्या पक्षाला किती पैसे दिले ती तुमच्या अधिकृत वेबसाईटवर टाका. आता मित्रांनो, अशा पद्धतीची यादी येत्या पंधरा दिवसामध्ये किंवा पंचवीस तीस दिवसामध्ये जर भारताच्या समोर आली तर संपूर्ण देशाला ही गोष्ट बघायला मिळेल की जवळपास दहा हजार कोटी रुपयाच्या आसपासची रक्कम एकट्या भारतीय जनता पार्टीच्या खात्यावर गेलेली आहे, एकट्या भारतीय जनता पार्टीच्या खात्यावर. आणि मग ही रक्कम देणारे उद्योजक कोण आहेत, त्यांची नावं काय आहेत, ही नावं जेव्हा समोर येतील तेव्हा ठराविक उद्योजकांना त्यांना फायदा मिळावा त्यांच्या उद्योगामध्ये, त्यांच्या व्यवसायामध्ये, त्यासाठीची धोरणं मोदी सरकारने कशी राबवली त्याचंही चित्र देशाच्या समोर येईल. आणि म्हणून जेव्हा सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय आला, हा निर्णय आल्याबरोबर प्रचंड तणावात आले मोदी आणि शहा ही दोन मंडळी, आणि त्यांनी आपल्या इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला आदेश देऊन टाकला की तातडीने कॉंग्रेस पक्षाचे जेवढे म्हणून बँक खाते आहेत ना, ते बँक खाते कुठलं तरी निमित्त करून सील करून टाका. बघा आता एवढा मोठा आदेश म्हणल्यानंतर इन्कम टॅक्स बिचारा पळापळी करून दोन हजार अठरा सालचा एक दोन हजार अठरा सालामध्ये कॉंग्रेस पक्षाला आपलं इन्कम टॅक्सचं जे रिटर्न आहे हे रिटर्न दाखल करण्यासाठी पंचेचाळीस दिवसाला लेट झाला होता. आता हे लेट झाल्यानंतर पंचेचाळीस दिवसासाठी काय लेट फीस वगैरे भरून हा सगळा प्रकार तिथेच थांबतो किंवा अशा प्रकारे अनेक लोकांचे रिटर्न्स भरायला उशीर होतो. दिलेल्या तारखेच्या पुढे महिना महिना दीड दीड महिना रिटर्न्स भरायला लोकांना वेळ लागतो. ही आपल्या देशातली पद्धत आहे. परंतु मित्रांनो, काय घडलं काय की दोन हजार अठरा मधल्या दोन हजार अठरा एकोणीस मध्ये अशा पद्धतीनं कॉंग्रेस पक्षाला पंचेचाळीस दिवस इन्कम टॅक्स रिटर्न भरायला लागले. ही गोष्ट शोधून काढली इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने दोन हजार चोवीसच्या सोळा फेब्रुवारीला, म्हणजे काल. आणि तातडीनं कॉंग्रेस, अखिल भारतीय कॉंग्रेस कमिटी आणि अखिल भारतीय युथ कॉंग्रेस कमिटी या दोघांचे जेवढे म्हणून अकाउंट आहेत देशभरामधले, ज्याच्यावर चार पैसे आहेत खात्यावर, हे पैसे सील करून टाकलेत किंवा त्याला आपण काय म्हणतो, गोठवून टाकले. म्हणजे बघा राजकारणाची पातळी किती खाली गेलेली आहे. तर आज तारखेला एक आकडा असा समोर आलेला आहे मित्रांनो की कॉंग्रेस पक्षाच्या दोन्ही खात्यावर, म्हणजे युथ काँग्रेसच्या खात्यावर आणि अखिल भारतीय कॉंग्रेस कमिटीच्या खात्यावर एकशे बासष्ट कोटी रुपये आहे आज तारखेला. आणि हे एकशे बासष्ट कोटी रुपये असलेली खाती मोदी साहेबाच्या सरकारने गोठवलेली आहेत. का गोठवली आहेत? की उद्याच्या निवडणुकीमध्ये, आता दोन हजार चौदाची चोवीसची जी निवडणूक येणार आहे लोकसभेची, या निवडणुकीमध्ये या पक्षाकडे पैसेच असू नयेत, त्यांना पेट्रोल असू नये, डिझेल असू नये, सभेला पैसे असू नये, हेलिकॉप्टर असू नये, कुठे प्रवास करता येऊ नये, पोस्टर बॅनर काही छापता येऊ नये, यासाठी त्यांची अकाउंट बंद केलेले आहेत. आणि त्या बंद केलेल्या अकाउंटवरची रक्कम आहे एकशे बासष्ट करोड रुपये. दोन हजार तेवीस मधला हा फिगर आहे, चोवीस मधला फिगर आलेला नाही. यात अजून काही एक दोन कोटी रुपयाची वाढ पण होऊ शकते. तर ज्या तारखेला म्हणजे काल जेव्हा हे सगळी घटना घडली की मोदी साहेबाच्या इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने अशा प्रकारची बहादुरी केली आणि प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या कॉंग्रेस पक्षाचे अकाउंट बँक अकाउंट यांनी बंद केले किंवा ते गोठवलेले आहेत. परंतु हे गोठवल्यानंतरची जी बातमी समोर आली तर बँक अकाउंटवर असलेली जी रक्कम आहे ती रक्कम आहे एकशे बासष्ट कोटी. आणि आज तारखेला म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये भारतीय जनता पार्टीच्या खात्यावर आहेत पाच हजार चारशे अठ्ठावीस कोटी रुपये. बघा, स्वातंत्र्यापासून ज्या पार्टीनं देशाचं सरकार चालवलं, जी पार्टी सत्तेमध्ये राहिली, त्या जुन्या पार्टीकडं एकशे बासष्ट कोटी रुपये आहेत मित्रांनो. आणि दोन हजार चौदाला जी पार्टी सत्तेमध्ये आली दहा वर्षापूर्वी, त्या पार्टीच्या खात्यावर पाच हजार चारशे अठ्ठावीस कोटी रुपये आहेत. हा आकडा वाढू शकतो भविष्यामध्ये, आणखी आता नवीन त्यात काही फिगर्स ऍड होऊ शकतात. ठीक आहे, आपण पाच हजार कोटी रुपये मधू तर पाच हजार कोटी रुपये ज्याच्या खात्यावर आहेत, देशाचं सरकार ज्याच्या हातामध्ये आहे, संसदेमध्ये ज्यांचं बहुमत होतं, देशातल्या सर्व राज्यांमध्ये ऐंशी टक्के राज्यामध्ये ज्यांचं सरकार आहे, जी पार्टी जगातली सर्वात मोठी पार्टी स्वतःला समजते, त्या पार्टीला सर्वात जास्त भीती वाटते ती कॉंग्रेस पक्षाची, इंडिया आघाडीची, rahulgandhiची. आणि त्याच्या बदल्यात त्याला भिवून या भारतीय जनता पार्टीने एकशे बासष्ट कोटी रुपये खात्यावर असलेल्या कॉंग्रेस पक्षाच्या बँक खात्यांना गोठवलेला आहे. मित्रांनो, हे कशामुळे घडलं की उद्याच्या निवडणुकीमध्ये यदा कदाचित rahulgandhi आणि त्यांची जी इंडिया आघाडी आहे, ही इंडिया आघाडी जर पुढे सरकली, <clears throat> Bharatiya Janata पार्टीला बहुमत मिळालं नाही, narendramodi साहेबांना आणि amitshah साहेबांना सत्ता सोडण्याची वेळ आली, काही वेगळा प्रकार घडून भाजपचं सरकार आलं परंतु ही मंडळी सत्तेतून बाजूला गेली, तर आपलं काय होईल? आपले कोणकोणते उद्योग उघडे पडतील?
आपलं भविष्य कसं असेल या भीतीपोटी त्यांनी कॉंग्रेस पक्षाच्या बँक खात्यांना सील करण्याचा प्रयत्न केला किंवा केलेली आहे. आता बँक खाते सील होऊन काय होणार आहे? शिवाय हे एकशे बासष्ट कोटी रुपये जे आहेत, मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी आज ट्विट केलंय की हे पैसे आम्ही लोकांकडून जमा केले जाहीर आव्हान करून, कॉंग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्याकडून, कार्यकर्त्याकडून की पार्टीकडे पैसे नाही आहेत, पैसे द्या, तेव्हा जमा झालेली ही रक्कम आहे. त्यांना कुठल्या मोठ्या उद्योजकांना वगैरे काही देणगी दिली नाही. आणि मित्रांनो, अदानी, अंबानी ही सगळी मंडळी, हे देशातले जे मोठे उद्योजक आहेत, हे काँग्रेसला देणगी देतील काय? यांच्या खात्यावर दोन पैसे टाकतील काय? ज्यांच्या नावाने, ज्यांच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधामध्ये जी पार्टी गेल्या दहा वर्षापासून लढते, त्या पार्टीला हे उद्योजक पैसा देतील काय? कोणाला देतील? narendramodi साहेबाला देतील. आणि म्हणून ज्याच्या खात्यावर पाच हजार कोटी रुपये, जो सबंध देशाचा राजा, तो भीतोय rahulgandhiला. आणि राहुल गांधीच्या भीतीपोटी त्यांच्या पक्षाचे हे दोन्ही अकाउंट आज भारतीय जनता पार्टीने बंद केलेले आहेत मित्रांनो. आणि म्हणून मी म्हटलं होतं की सध्या आपल्या देशात दोन व्यक्तींची झोप उडालेली आहे, दोन व्यक्तींची चैन हरवलेली आहे, दोन व्यक्ती अस्वस्थ झालेले आहेत आणि ते आहेत या देशाचे पंतप्रधान आदरणीय narendramodi आणि या देशाचे गृहमंत्री आदरणीय amitshah साहेब. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.